पव्या सांग रे.
हे सौर्य सौर्य यार कालवा कशाला करतोय लागा? कालवा करू नका दादा. तर दोन दिवसा गणपती आली तीन आमच्या मंडळाच्या अजून काहीच तयार नव्हती. आता दिवसभर सगळे आपापल्या कामात असते, त्यामुळे दिवसाचा काय कोणाला टाइम नसतोय. मंडळात आज आम्हाला कळक मारायची होती, कळकावरनं पडदा मारणार आहे आपण, आणि त्यासाठीच कळक लागणार आहे म्हणून कळक तोडायला आलोय आम्ही रातच.
आला का वय ओ सौरा इकडून वाट आहे तरी. कुठनं?
होय, इकडून वाट आहे.
सौरभ सौरभ कशाला?
सर सर सर
आता कळकाचं बेट आहे आपल्या एकदम वड्यामध्ये, आणि वड्यात उतरल्याशिवाय काय आपल्याला कळक तोडणार नाहीत.
अरे छाड की खाली माझं काय लगीन झालं?
ए दाम मी खाली जातो सर. ए इधर इधर बॅटरी तर क्या रे. ए अवनाश ए सौर्य यार काय होतंय?
कोण आहे रे? ए, चेष्टा करू नका. ए, चेष्टा करू नका.
ए चेष्टा करू नका अरे.
ए लागले, चेष्टा करू नका. मला कोण
रावणाशिवाय बरी कोण काय घेतोय काय?
हो योग्य.
हा
हो योग्य. कुठला?
ए खाली घे, खाली घे, खाली घे.
घे खाली.
ए बाई ब्यार ए यार काय लावले?
ए सौर सौर्या अध्यक्ष झालाय बरं
आईला हेड दे. ए यार कोण आहे रे?
ए पडलं की तोंड.
मध्ये हात लाव.
ए वड
मी नाही धरणार, मी चार नेली मगाशी का.
ए ए यार ए का मला कमी तुमची भांडण जास्त मिटवा लागतील लागा.
तुम्ही हजार वेळा तिकडे सोन्या नाही ऐकणार.
वडा वडा
पुढे जर किशन सोन्या नाही ऐकणार, थांबा जरा तुम्ही. ए बाप कोण लवकर. बाबले म्हणते
माणसं झोपली ती काला करू नका.
ए राजा लागेल की मागे मला.
जा तुझ्या बाई जा जा वर कळको काढतो जेवून ये. वड्यातनं कळक वर काढल्यावर कळक आधी फिट करून घेतलं. फिट केलेल्या कळकावर स्टॅपलरच्या पिनानं पडदा मारा सुरुवात केली. तर पडदा आपण स्टॅपलरच्या पिनानं मारतो आणि त्यासाठीच आपल्याला पडद्याच्या खाली कळूक लागतो. मंडळात सगळ्यांच्या विचारानं पांढरा आणि लाल हे दोन कलर आम्ही सिलेक्ट केलेलं. पडदा मारून झाल्यानंतर हे काय असं दिसत होतं बघा. आम्ही केलेलं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भावना आपला व्हिडिओ इथे संपतोय. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.